नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ फलधारणेसाठी आहे. त्यासाठी आपल्याला गूळ, वेलची पावडर आणि ताक एकत्र करून मिश्रण मारायचं आहे, जेणेकरून मधमाशी लवकर अट्रॅक्टिव्ह होते आणि त्यांनी फळधारणा व्यवस्थित होते. हे बघा, तुम्ही प्लॉटमध्ये बघू शकतात की फळधारणा सेटिंग कशी झालेली आहे. हे इथे फळं व्यवस्थित सेट झालेले आहे. संपूर्ण प्लॉट हा अर्धा एकराचा आहे आणि व्यवस्थितरित्या त्याची सेटिंग वगैरे झालेली आहे. आणि आपण त्यासाठी अजून गूळ, वेलची पावडर आणि ताक फवारणी करत आहोत. तर ते मिश्रण तुम्हाला दाखवतो कसं करायचं ते. हे बघा, इथे कलिंगडाची साईज पण बघू शकता तुम्ही. हे बघा व्यवस्थितरित्या, हे बघा कसे kalingad लागतात ते, त्याला सेटिंग होते व्यवस्थित. एका फाटीला 5-5 6-6 लागलेले आहेत. हे बघा, आता याच्यावरती जास्तीत जास्त मधमाशी हवी आहे, त्यासाठी आपल्याला गुळाचं पाणी, ताक आणि वेलची पावडर मारायची आहे. वेलची पावडर वगैरे मारलेली आहे. हे बघू शकता इथे गूळ, वेलची पावडर आणि ताकाचं मिश्रण हे जास्त प्रमाणात मारायचे, जेणेकरून मधमाशी गोड वासाने लवकर येते आणि फळधारणा होण्याला मदत होते. तर चला तुम्हाला ते दाखवतो मी मिश्रण कसं मारत आहे. तर चला, तर हा स्प्रे पंप आहे पाठीवरचा. हे ताक, गूळ, वेलची पावडरचे व्यवस्थित मिश्रण करून घेतलेलं आहे. एकदम घट्ट मिश्रण करून घ्यायचं आहे. हे अर्ध्या एकरासाठी मी 5 किलो गूळ वापरलेला आहे आणि 2 लिटर ताक वापरलेला आहे. गूळ आणि ताक जास्त असलं तरी चालेल, जेणेकरून गोडवा जास्तीत जास्त येईल आणि मधमाशी अट्रॅक्टिव्ह होते. अशा रीतीने व्यवस्थित पंप भरून घ्यायचा आहे. पंप भरला आहे आपण आणि आता स्प्रे करतो मी. तर चला, ही अशा पद्धतीने फवारणी करायची गुळाच्या पाण्याची, एकदम दाट फवारणी करायची आहे.
आणि शक्यतो टरबूजाला विषारी औषध आता इथून पुढे चालत नाही. हा प्लॉट आहे आपला 1 महिन्याचा. 1 महिन्यात व्यवस्थितरित्या सेट झालेला आहे प्लॉट. पूर्ण वेल ओला होईपर्यंत गुळाचं पाणी आणि ताक फवारणी करायची आहे आपल्याला, जेणेकरून जास्तीत जास्त मधमाशी यावरती अट्रॅक्टिव्ह होईल. हे बघा, पूर्ण वेल ओला होईल. हे बघा, पूर्ण गुळ दिसतोय त्याच्यावरती. कलिंगडाची सेटिंग वगैरे बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करू शकतात. कमेंट करून सांगा की कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण फवारून घ्यायचे व्यवस्थित. बघू शकतात गुळामुळे मधमाशी कशी अट्रॅक्टिव्ह झालेली आहे. फुलावरती दिसते मधमाशी. मधमाशीमुळे जास्तीत जास्त सेटिंग होण्यास मदत होते, फळधारणा व्यवस्थित होते. हे बघा, भरपूर मधमाशी जमा झाली. हा संपूर्ण प्लॉट आपला आहे अर्धा एकरचा. प्लॉट कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.